नमस्कार मित्रांनो, मी गणेश बोरा. आज आपण एका महत्त्वाच्या पर्यावरण विषयावर बोलणार आहोत. नुकतीच नवरात्री झाली. 9 दिवस चांगल्या प्रकारे आपण देवीची पूजा आराधना केली. पण नवरात्रीनंतर अनेक लोक फुले, अक्षदा, निर्माल्य नदीत टाकतात. यामुळे नदी प्रदूषित होते, जलचर जीवांना धोका होतो. आता आपल्याला बदल घडवावा लागेल. त्या या सगळ्यांना पर्याय म्हणजे कंपोस्टिंग. कंपोस्टिंग म्हणजे सेंद्रिय कचऱ्याला नैसर्गिकरित्या खतात रूपांतरित करणे. आता खतात रूपांतरित करण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आहे. सगळी जी पानं, फुलं, अक्षदा हे जे आहेत, घट आहे, जे धान्य उगवलेलं आहे, हे सगळं काय करायचं, एकत्र घ्यायचं आणि ही जी अशी बकेट आहे या बकेटमध्ये ते सगळं टाकायचं. कालची जी आपट्याची पानं असतील, सोनं म्हणून आपण ते वापरली, आज ती कचऱ्यात जाता कामा नये, त्याचं पुन्हा खतातच रूपांतर झालं पाहिजे. हे सगळं तृणधान्य जे आहे तेही त्यामध्ये टाकायचं. राहिलेली माती पुन्हा आपण दुसऱ्या कुंड्यांमध्ये वापरू शकतो. त्यानंतर काय करायचं, हे प्लॅस्टिक वगैरे त्यातलं काढून घ्यायचं. दोरे असतील तर दोरे पण काढून घ्यायचे, म्हणजे खत चांगल्या प्रकारे होण्यासाठी मदत होते. ही प्रक्रिया आपण करतोय कारण आपली जी नदी प्रदूषित होते, ज्यावेळेस आपण हे सगळं नदीमध्ये टाकतो त्यावेळेस अनेक जलचरांना तिथे धोका निर्माण होतो. त्यामुळे आपल्याला हे छोटंसं पाऊल उचलायचं आहे. नदी घरामध्ये राहूनही स्वच्छ होऊ शकते हे आपल्या सगळ्यांना तिथे दाखवायचं आहे. आता यावरती काय करायचं, हे सगळं लावून झाला तर की यावरती कोकोपीट म्हणजे नारळाच्या शेंड्यांचा जो भुस्सा असतो तो यावरती टाकायचा, म्हणजे तो त्यातलं पाणी शोषून घेतो. नंतर एक कल्चर पावडर असते की जी या प्रक्रियेला फास्ट करण्यासाठी मदत करते. ही पावडर यावरती टाकायची. दही किंवा ताक थोडंसं टाकलं किंवा जीवामृत टाकलं तरीही चालू शकतं. आणि नंतर थोडंसं जी नीम पावडर असते लिंबाच्या झाडाची, ती निंबोळीच्या झाडांची पावडर याच्यामध्ये थोडी टाकायची, ज्यामुळे आळे किड्या जे असतात ते होत नाही. आणि काय करायचं, 2 दिवसानंतर फक्त या डब्याला हलवून घ्यायचं, म्हणजे हवा खेळती राहते आणि कंपोस्टिंगची प्रक्रिया चांगली होते. 15 एक दिवसांमध्ये याचं चांगल्या खतामध्ये रूपांतर होणार आहे. जर अशी बकेट नसेल तर मटक्यामध्ये करू शकता, पण हे कंपोस्टिंग करा, कारण आपल्याला आपली नदी ही वाचवायची आहे, तिला स्वच्छ ठेवायचं आहे. नक्कीच तुम्ही कराल. धन्यवाद.